नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. ITI instructor 1457 DVTने आज वेटिंग कॅन्डिडेटची सेकंड लिस्ट जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ते DVT साईटवर अपलोड केलेली होती. DVTने काल document verification schedule for waiting list candidate part 1 upload केलेला होता. आज DVTने PART-2 UPLOAD केलेला आहे. त्याची माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. DVTने काल परिपत्रक क्रमांक 170 प्रसिद्ध केलेलं होतं. आज DVTने परिपत्रक क्रमांक 171 प्रसिद्ध केलेला आहे. बघा, इथे डेट आहे 4 फेब्रुवारी 2024. तुमचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल DVTने या परिपत्रकामध्ये दिलेला आहे. प्रमाणपत्र व कागदपत्र पडताळणीमध्ये गैरहजर, ऑप्टिंग आउट केलेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेल्या पदांकरिता सोबतच्या प्रपत्र 1मध्ये नमूद गुणवत्ता यादीतील पुढील उमेदवारांची प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्यवसाय शिक्षक व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय मुंबईद्वारा औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलुंड, नवीन इमारत, तिसरा मजला, बाळासाहेब ठाकूरवाडी, मिठागर रोड, मुलुंड पूर्व, मुंबई 81 येथे दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता करण्यात येणार आहे. तरी उमेदवारांनी सोबतच्या प्रपत्र 2मध्ये नमूद प्रमाणपत्र कागदपत्राच्या मूळ प्रती, साक्षांकित झेरॉक्स प्रती 3 संच व latest passport size colour photo 3 प्रतीसह वेळेवर उपस्थित राहावे. बघा, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे 5 फेब्रुवारीला होणार आहे सकाळी 11 वाजता आणि त्यांनी इथे तुम्हाला ॲड्रेस पण दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचे आहे त्यांची नावे त्यांनी खाली दिलेली आहेत. बघा, मेकॅनिक मशीन टूल मेंटेनन्स, बघा यांची पण नावे इथे आहे. तुम्ही जर हे नवीन प्रसिद्ध पत्रक चेक केलं नसेल तर चेक करा. आणि बघा, इथे त्यांनी तुम्हाला डॉक्युमेंट पण दिलेली आहे. तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे सोबत न्यायची आहे हे तुम्ही व्यवस्थित वाचा. आणि यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
जे विद्यार्थी ITI instructor या पोस्टसाठी सिलेक्ट झालेले आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. तुम्हाला आपल्या चॅनलवर DVTची संपूर्ण माहिती मिळेल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.